खूप खूप शुभेच्छा. तर कसे आहात? बरे आहात ना? तुमचं स्वागत करताय लाईव्ह मध्ये. आता सायंकाळचे वाजले साडेचार, साडेचार पावणे पाच वाजत आहे. तर माझ्या एकावरून आले आहे, खास करून गुड्डूला भेटायला. ती हात टाकले झाले तिने तिला पाहायला आली आहे ना. तर मदर्स डेच्या दिवशी आईचं आगमन घरी <laughs> मदर्स डेच्या दिवशी.
हो, बरोबर झालं.
तर स्वागत आहे तुमचं. तर लाईव्ह मध्ये या लवकर, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता एवढा सारा खाऊ आणलेला आहे आपल्या नातवासाठी. तर या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आमच्या इकडे आभाळ आहे, कसं उन्हाळा आहे पण वाटून नाही राहिला <laughs> उन्हाळा असल्या आणि आभाळ पाऊस आभाळ पाऊस असं वाटते की पावसाळा सुरू आहे. हो ना राम? राम खाऊ आणलेला खाऊ खाऊन राहिलाय, पण आई आणि मावशी जेवढं जात नाही, फक्त चेहरा पाहताय का. हो, दुसरा खाऊ तो पण फाटला होता. एवढा सारा खाऊ आणलेला आहे. जेवण देऊ का? जेवण कर ना. कोहळ्याची भाजी बनवलेली आहे. हा पाय जाते. हे ठेवायचे सामान सर्व आणलेले. का पाहिजे? हे घे. तर कमेंट करा, लाईक करा आणि लवकर लाईव्ह मध्ये या लवकर. ठीक आहे ना? हे राम, हे राम. हम्म? सर्वांना मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मदर्स डे, मातृदिन, महिला
बाबा म्हणे यायची कसली वस्तू राहते म्हणे मदत दिवस ना आणि एक दिवस.
फादर्स डे राहते, मदर्स डे राहते, फादर्स डे राहते.
हा ना तर आणखी यायचं किती करणार तेव्हा चालता किती करणार
देऊ हे घे.
त्या मोहिनी ठेवलं तर मोठे येतात.
का माहित आहे. पडदा लाव उड्डर काजे पडदा कर बरं.
हे मी ठेवलं नाही बाबा, मग आता मला
हो का? घर आणलेले.
बघा काय
सांडू नको.
झांपडी झांपड नाव किती टाकी डिझाईन काय
धांपोला झाले. मग मी का घालू? मग म्हणजे साड्या शी घालच नाही तर कशी घालू?
मी आता आली आहे ना, सांगत नाही काय पण कामात तुम्ही आलीच ना म्हणे, तुझी बहीण नाही आली म्हणे.
मी ना फोन केली होती. पण रिकामी नाही आलं बाबा म्हणा, जेव्हा मला तिथे गाणं भेटते ते.
आता सुट्ट्यात आली ते आईचं येते का राखवती पाहिजे. आता जाणार आहे शिंदेवाला.
हो का, जाणार आहे?
शिंदेवाला जाणार आहे मग माझे बाबा ते आहे मग इंदोरला आहे. मग आपल्या गावाला तिथेच मिळतंय जेवण करायला यायचं.
स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये, कमेंट करा.
अरे तुझ्या गावाला आलं तर बोलत नाही. ये गावाला ये. अं?
पाहून राहिल्या चेहऱ्या पण जात नाही कोणाजवळ.
तुला विचार आहे ना.
खाऊ खातेस जात नाही चपट्या टाकलू. अ अ
मग लावशील कुठं?
मग लावशील असं नाही.
हा कशी लागली की
ठेवायचे याच्यात मावतील का पापड?
डब्यात टाकले, डब्यात खाली असते ना.
डब्यामध्ये जुनेवाले पापड आहेत.
जुन्या पापडावर
जुने म्हणजे आता केली होती ते पापड आहेत.
त्याच्यात ठेव ना त्या पापड्यात पापड.
ते
मावत नाही, लहान वाल्या डब्यात ठेवलं होतं.
एकच
याच्या तवरीकसाठी तवरीकसाठी या झिल्लीमध्ये ठेवतो. रामले आवडते ना केळ.
हिचा हिचा हात कसा आहे?
आता बुधवार नेणार आहेत दवाखान्यात तिले.
तू सांगता
स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. चार मिनिटं झालेले आहेत.
वाळू टाकायच्या तुला वाळू.
नाही नाही बोला गाणं टाकत एक
बरोबर फायनल.
हे राहू दे रे, ये. तिले एक दे ना कामाले.
पापड साबुदाण्याची पापड, तांदळाचे पापड आई आणलेले.
आलो चिपको लावून मी.
माझे पण आलू चिप्स करायचे. ह्या वातावरण बिघडते ना, आभाळ पाऊस, आभाळ पाऊस, ऊन. म्हणून नाही.
ए खाऊ नको.
ए राम, हे नाही खाऊ, हे नाही खाऊ, हे नाही खाऊ, हे काय आहे?
शेबुदाण्याच्या त्यावेळेस केलं, अर्धा किलो आणलं केलं संगच केलं.
हे बघ.
तुला नाश्त्याला करतो मी.
अ
एल ई डी टीव्ही
कोणाच्या घरी
करायचं करायचं
बाबा पाहिजे असेल ना तर टीव्ही
मग का पाहिजे आवडते.
कोणती सिरियल? स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये.
साबुदाण्याची पेटी चांगली आहे.
सहा मिनिटं झाले.
हे साबुदाण्याची पेटी चांगली आहे.
काही ना तवरीसाठी नाही का मग दुसऱ्या ठिकाणी ठेवी पाहून राहिले का खात आहे. याला आवडते पापड रामले तळलेले आवडते.
हे आधे गावाला लागेल
ऊन आहे बाबा.
हे बाकी चालली आहे.
असा हात धरून कुठं
बाई अजी तिला हाकल बाई आपली लागते का नाही.
आम्ही माहित आहे त्या पाणी भरत होतो, झोपडपट्टी करून पाणी आणत होतो जाते ना दोन तीन वेळा नाही का उन्हाळ्याने आले तर त्याच्या येणे जाण्या लोकांनी म्हणजे ओळखते कशी पडली कशी येणार जाणार तेच उत्तर कशी पडली काय पडली ते बिचारीला पाणी भरायला लागतं. मी ते पाणी भरायला कोण लावत नाही, ती स्वतः तिथे आहे. सात मिनिटं झालेले आहेत. एवढे झाले पापड. ए सांगते
ये तो उचलता आ नेहमीच आहे.
खाऊचे पुढे ठेवा लागले कसं आहे
मी पकड बरोबर पकडते ना.
बरोबर आहे ना, तू पडशील ना पकडीले चारा द्यायला. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये.
तुला का नाही कोण कोण आहे बघ. ते उद्या तुझ्या सांगितलं.
व्हिडिओ बघत जा तुम्ही पण. आभाळ खूप आले नाही, आभाळ आला म्हणून
भुसा कापून टाकते मग.
का
भुसा नाही काय कापून नाही टाका.
आता एक भुशावरच करते का नाही एवढा सारा खाऊ ना. तुळीची तुळीचा हुसळ चांगला लागते दाण्याचा आणि पाण्यातला वडा हो ना, याच्या या दाण्यात पाण्यातला वडा होते ना. हो राम विकाले नाही बरा दही दही हे घे हे घे. आठ आठ मिनिटं जास्त झाले आहेत. तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
माझ्या पण मला
नाही चिल्ली एखादी एक
ते वारू द्यावं लागते ना तिला.
बाहेरच ठेवू घरी.
वारू
झिल्ली आहे ना, कुठं उठ.
मागवणार आहे कामाची.
येथे झिल्ली आहे पाहिजे बाहेर टाकलेली, चिमटा लावलेला आहे. नऊ मिनिटं जास्त झालेले आहे. का खाऊ देऊ? खाऊ दे म्हणते. हो ते हे गेला
देव नाही पुढच्या.
ठेवते ना थोडा कुरडे आहेत का?
हे काय तीन ते चांगलं नाही आहे.
हे तर नाही का का म्हणते ते हे पिंगा आहे टाकून लागलं.
का
बांधूनच ठेवतो नाही ते
तिकडे फेकशील नाही नाही, तशी वरती ठेवतो. ते साडी मला उचलायला लागेल ना, घडी व्यवस्थित करायला लागेल. <laughs> वेगळी दिसून राहिली आहे मला.
थोडा जायचे द्यायला म्हणजे काम आहे.
हो हो, नाही व्यवस्थित घडी करायला लागेल.
राजधानीनं जागा.
माझ्या घरी लगेच कपडे आहे माझ्या
बाथरूम मध्ये ठेवायला लागेल काय धुवाचे येते, कपडे धुतलेले आहेत.
माझे.
तर दहा मिनिटं झालेले आहेत ना, कोणीच लाईव्ह मध्ये नाही आलेल्या आहे. आणि राम इथं खाऊ खाऊ राहिलेला आहे. तर भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. तर बाय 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 या बाय बाय
हा नाही का?
बाय बाय. अरे फोन. Bye bye.